लोकलचं मार्केटच इतकं वर गेले की एक्सपोर्टरनी ऑर्डर घेणं बंद केलं आहे.
हा,
आता हे एक्सपोर्टरला सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे की पुढल्या वर्षीपासून किमान मालाची अवेलेबिलिटी आहे त्याच्या 25-30% पुढल्या वर्षी एक्स्ट्रा येणार.
एक्स्ट्रा राहणार, क्वालिटीचे राहणार.
म्हणजे हा, आता ते निसर्गावर राहील, पण क्वालिटी तर Sharad King जशी जशी मार्केटला येईल ना तशी तशी ती क्वालिटीच राहील, म्हणजे तो काही विषय नाही.
हा, हो हो हो.
म्हणजे जशी जशी आता आपण गेल्या वर्षी 12 लाख रुपये दिले, पण लोकांनी ऑलरेडी 12 लाख दुसरीकडून लावले.
हो, ऑलरेडी अगोदर पण लावले गुटीमध्ये.
हा, आणि गुटीमध्ये एक 4 लाख लागलेत,
बर बर.
म्हणजे 25 लाख रुपये लागले झालेले. आता ह्या वर्षी आम्ही 12 लाख रुपये डिलिव्हर करू आणि लोक यावर्षी 12 लाखापेक्षा जादा विकतील आमच्या परस्परच,
बर बर
तर 50 लाख नुसतं Sharad King लागले.
बर बर.
तर क्वालिटी माल भेटेल. तर त्यांनी त्या एक्सपोर्टरच्या ऑर्डर किंवा त्या टचमध्ये एक्सपोर्टरनी काय झालं, धंदे बंद केल्यासारखे केलेत.
हा, रेट वाढल्यामुळे त्यांना बाहेर माल पाठवण्या इतकं रेट राहिले नाही, ते कडाडले रेट देशातच.
हा, आणि कंटेनर भरायला 5 भागातून भरायला गुरायला.
हा, एका ठिकाणी भरला जात नाही, बरोबर आहे.
हा, आता त्यांना Sharad किंगचं म्हणून एक कॉन्फिडन्स देणं आहे की बाबा तुमचा एकाच भागात कंटेनर भरून जाईल.
हो हो हो.
आता हे थोडंसं कॉर्डिनेशन जर केलं ना, आता खरं म्हणजे डाळिंब बागायतदार संघाचं किंवा शासनाच्या लेवलचं काम आहे, पण आता ते दोघाकून डाळिंब बागायतदार संघ कोर्टात आहे, कुलूप लागेल त्याला.
ठीक आहे ना. हो का, प्रत्येकाने कुठंतरी बदल करण्याचा ठरवला, चांगला माल पिकवण्याचा ठरवला आणि एक्सपोर्टर तिथं आला तर आपल्याला कुठल्या संघटनेमार्फत जाण्यापेक्षा स्वतः सुद्धा आपण चांगल्या एक्सपोर्टला माल देऊ, एक्सपोर्टर त्या त्या भागात तयार होतील.
हा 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 पण मग आता कसं आहे की एक्सपोर्टरला सुद्धा खाली काय चाललंय, आपल्याकडे काय झालं, आता मी स्पेनला जाऊन आलो ना, तर तिथं इंडस्ट्रीचं आणि शेतकऱ्याचं कोऑर्डिनेशन आहे. म्हणजे ते एकमेकाच्या, कारण की ते काय करता, खालचा माल प्रोसेसला, मग सगळ्याचा माल एक खट्टीने आला पाहिजे, तर ते अशा डेट देतात की तुम्ही ह्या तारखेला तुम्ही कटिंग करा, त्यांनी त्या करा, तर त्यांचं कोऑर्डिनेशन चांगलं आहे. आपल्याकडे काय आहे, एक्सपोर्टर ज्या दिवशी ऑर्डर असेल ना त्या दिवशी म्हणतो आहे का माल,
हा
तो बी 2 महिने आधी सांगत नाही की माझ्याकडे ऑर्डर येऊ शकते की येणार आहे किंवा येते किंवा मी ऑर्डर घेतोय.
हा हा हा,
आणि शेतकऱ्याला बी काही घेणं देणं नाही आहे त्या एक्सपोर्टर्स गेला पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे तर याच्यात थोडंसं कोऑर्डिनेशन जर, आणि युरोपच्या ऑर्डर आहे ना 2-2, 3-3 महिने आधी मिळतात त्यांना,
बर बर.
तर ती ऑर्डर जर मिळाली ना, बाबा आम्हाला ह्या टायमाला रेसिड्यू फ्री लागणार, ह्या टायमाला रेसिड्यू फ्री नसला मलेशिया किंवा बाकी देश तर चालून जातो. तर हे कुणीतरी कोऑर्डिनेशन केलं पाहिजे, एखादं ॲप म्हणा किंवा मग काहीतरी केलं पाहिजे. आता हे विलास शिंदे आपल्यापेक्षा जादा करू शकतील आणि त्यांचं नाव पण आहे. आणि त्यांनी जर मीटिंग ठेवली ना तर 10-15 जण जे एक्सपोर्टमध्ये आहेत ते एकत्र येऊ शकता आणि काही चांगले शेतकरी जे एक्सपोर्ट क्वालिटीचे काढतात, समजा आता ते त्या दिवशी ते पन्हाळे साहेब, आता रायकर बी त्या याच्यात, तिकडं दुधाळ वगैरे, म्हणजे किंवा नात्यापुत्याचा.
नाही, असंख्य असंख्य शेतकरी आहेत. आता मला व्हॉट्सअपला एवढे फोटो भारी भारी येत आहेत. फक्त आता ते रेसिड्यू फ्री जर आले तर आपण एक्सपोर्टवाल्यांना आपल्याकडनं सुद्धा जे ॲप तयार करून आपण सुद्धा त्यांना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कुठं कोणत्या भागामध्ये किती माल आहे त्याची नोंदणी सुद्धा आपण सुद्धा करू शकतो.
हो. हां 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 हां
हा, मग एक ॲप तयार केला की यांनी रेसिड्यू फ्री माल जर तयार केलेला शेतकऱ्यांनी त्यांनी ग्राहक शोधायच्या बरोबर आपण एक्सपोर्टवाल्यांना बरोबर घेऊया आणि त्यांना त्या त्या भागामध्ये जागा पोच आपण त्यांना पाठवू की ह्या गावात ही बाग एक्सपोर्टच्या लेवलची आहे.
आहे.
हा, ते आपण सूत्र तयार करू. माझं उद्दिष्ट आहे की उद्याच्या भविष्य काळात 4-5 वर्षात 100 देशात महाराष्ट्रातला माल गेला पाहिजे एक्सपोर्टसाठी आणि इस्रायल सारखी शेती आपल्या महाराष्ट्रात झाली पाहिजे आणि इंडियामध्ये डाळिंब मिळतंय ते केवळ आणि केवळ महाराष्ट्रातच मिळतंय आणि ते बी टॉप क्वालिटीचं मिळतंय.
हा, एक्सपोर्ट.
हे वातावरणामुळे ते शक्य आहे आणि तो माल जर बाहेर गेला तर आपल्या शेतकऱ्यांना चांगला न्याय मिळेल.
आणि आपलं वातावरण असं आहे ना, जगात भारतच असं आहे की 12 महिने डाळिंब देऊ शकतो.
हो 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 हो.
बाकी देशाचे जे सीझन आहे ना, तर 2 महिने 3 महिन्याचे वर नाही आहेत, म्हणजे मागं पुढं आहेत.
हम्म हम्म.
पण आपणच असे आहेत की आपण 12 महिने डाळिंब देऊ शकतो.
नक्कीच अण्णा, आपल्याला ह्याच्यामध्ये कुठंतरी क्रांती घडवायची. तुम्ही 14-15 वर्ष मेहनत करून Sharad King टिश्यू कल्चर ही व्हरायटी तयार केली आणि आज आमच्यासारखा व्यापारी पण त्या व्हरायटीकडे खूप आशेने पाहतोय आणि शेतकरी सुद्धा एक खूप म्हणजे उद्याचं भवितव्य म्हणून त्याच्याकडे पाहतोय आणि तरुणांचं कुठंतरी भवितव्य म्हणजे जर एक उद्योजक व्हायचं असेल तर शेती धंद्यातच या मार्गाने व्हायची अशी लेवलची भावना तरुण लोकांची सुद्धा तयार झालेली आहे.
बरोबर बरोबर.
हा, त्यामुळं आपल्याला
नाही नाही, इतके पैसे सध्या डाळिंबा इतके पैसे कोणत्याच शेतीत राहिले नाहीत.
नाही नाही नाही.
<laughs> म्हणजे सध्या शेतीतून पैसे कमवायचं तर एकाच पिकाचं नाव येतं डाळिंब.
डाळिंब. आणि याच्यामध्ये आपल्याला नुसता महाराष्ट्र आणि देशात माल न गेला पाहिजे, तर माझं तर स्वप्न आहे 100 देशात माल गेला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या बांधावून त्याची खरेदी झाली पाहिजे. आणि माझ्यासारख्या आडत्याला जर उद्या एक्सपोर्टरवाल्यांच्या बरोबर घेऊन त्या बांधापर्यंत जाता आलं तर मी नक्कीच त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा करेल, कारण महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला शेतकरी आपल्याशी जोडला गेलेला आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि उद्या Rajasthan आतून लागला, Gujrat मधून लागला, कर्नाटकमधून लागला, 4 राज्यातून आपण एक्सपोर्टला माल जाण्यासाठी आपण एक ताकद देऊ शकतो आणि आपल्या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतो.
बिलकुल. आणि काय होईल की तसं जर झालं ना तर देशातल्या मार्केटवर पण दबाव नाही येणार ना.
हो हो हो.
म्हणजे तो जर माल गेला तर इकडचा दबाव कमी होऊन जातो आणि त्या पिकात संधी आहे.
हम्म. हा. हो हो.
म्हणजे एक्सपोर्टला असं नाही आहे की बाबा जसं आता आमच्याकडे मोसंबी पिकते पण एक्सपोर्टला संधी नाही.
हम्म हम्म.
नाही, डाळिंबात संधी आहे.
नक्कीच.
नक्कीच संधी आहे. तुम्ही आज चांगली संकल्पना मला सांगितलेली आहे. मी भविष्यात एक चांगला ॲप बनवून जिथं जिथं रेसिड्यू फ्री माल आहेत ते आपल्याशी जोडून भले त्यांना जागेवर ग्राहक जाऊ द्या, त्याच्यासाठी 4 स्पर्धक आपण त्यांना देऊन जागेवरती सौदे होऊ द्या आणि ते शेतकऱ्यांनी त्याचा बाजार ठरवण्याचा त्याला अधिकार असला पाहिजे.
हां. हो हो. नाही नाही, शेतकऱ्याकडे आजही आहे. मुद्दा फक्त एकच आहे की समजा आता रायकर साहेबाचा माल जर आता एखादं ॲप असतं तर अजून 25 लोकांना माहीत झाला असता.
नाही, आता या युट्यूब चॅनलमुळं आपल्या जवळजवळ आज 28-29 हजार लोक याला जोडलेली, म्हणजे जवळजवळ ही 2-4 लोकांची ज्या प्रत्येकाने जाहिरात केली तर
हो ना, हो ना. पण सर तुमच्या सेठ तुमच्याकडे काय झालंय, मला तर सौदा झाल्यानंतर माहीत झालं.
हा नाही, सौदा झाल्यानंतर तर कळतोय, पण त्याच्या आतमध्ये आपण ज्या बागेत गेलो हा
हा, रेट वाढीचं कळतंय, पण कुणाकडे समजा आता व्यापाऱ्याला माल आहे रायकर साहेबाकडे, हे जर अजून 10 जणाला माहीत झालं असतं, 25 जणाला माहीत झालं असतं तर अजून कॉम्पिटिशन वाढली असती. म्हणजे आपल्याकडून अंदाज येतोय का आता पुढल्या 15 दिवसात काय होईल, महिन्यात काय होईल, कुठं काय कंडिशन आहे. पण खरीददाराला सुद्धा माहीत होत नाही की ह्या तालुक्यात ही क्वालिटी आहे, तयार आहे. हे थोडंसं कॉर्डिनेशन अजून चांगलं करायची गरज आहे.
नक्कीच करूया, कारण महाराष्ट्रातला शेतकरी आपल्याकडे जोडला गेलेला आहे. नवीन पद्धतीने आपण त्यांना जोडू ॲपमध्ये आणि त्या शेतकऱ्याच्या बांधावरती एक्सपोर्टर कसा जाईल, जो स्पर्धा कशी करेल आणि त्याच्यातनं त्याचं भवितव्य कसं तयार होईल, आपण नक्कीच मदत करूया.
हां.
हा, नक्कीच नक्कीच करू.
ठीक आहे.
तुम्ही चांगली कल्पना दिली, कारण नुसतं आपण बाजार गेलाय सांगतो आणि करंट निर्माण करतोय, ते जायच्या अगोदरच स्पर्धा निर्माण करूया.
हां हां हां.
हा, जायच्या अगोदर स्पर्धा नक्कीच.